Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. सह्याद्री कारखान्याच्या तिरंगी लढतीत सर्व 21 जागा जिंकत बाळासाहेबांची एक हाती सत्ता. गेल्या महिनाभरापासून कराड तालुक्यातील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी व विरोधक यांच्यातील आरोप प्रत्यारोपामुळे सातारा जिल्ह्याबरोबर राज्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागले होते. तब्बल 25 वर्षानंतर पहिल्यांदाच तिरंगी लढत झाली. यामध्ये विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी सर्व 21 जागा जिंकत एक हाती सत्ता अबाधित राखून कार्यकर्त्यांसोबत विजय उत्सव साजरा केलाय. सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांचे PD Patil panel तर आमदार मनोज घोरपडे आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांचे यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनल आणि काँग्रेसचे निवास थोरात, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम, कार्यकारिणी सदस्य रामकृष्ण वेताळ यांच्या यशवंतराव चव्हाण सह्याद्री शेतकरी परिवर्तन पॅनल मैदानात उतरले होते. तर 9 अपक्षांनीही आपले नशीब आजमावले होते. या निवडणुकीत पार पडलेल्या 5 तालुक्यांतील 68 गावातील 99 मतदार केंद्रावर 26,081 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्याची मतदान मोजणी वखार महामंडळाच्या गोदामात निवडणूक निर्णय अधिकारी संजय कुमार सुद्रे यांच्या उपस्थितीत सकाळी 8च्या सुमारास सुरू झाली. पहिल्यांदा सर्व गटाच्या मतपत्रिका वेगळ्या करून त्यांचे गठ्ठे करण्यात आले. त्यानंतर मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्या फेरीपासून ते शेवटच्या फेरीपर्यंत PD Patil पॅनलच्या उमेदवारांना मताधिक्य मिळत गेले. शेवटी 7.5 ते 8 हजारांच्या फरकाने बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलचे सर्व उमेदवार निवडून आले. या निवडणुकीत विरोधी पॅनलमध्ये आमदार मनोज घोरपडे, ॲडव्होकेट उदयसिंह उंडाळकर यांच्या पॅनलला दुसऱ्या क्रमांकाची तर भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कार्यकारिणी सदस्य रामकृष्ण वेताळ व काँग्रेसचे निवास थोरात यांच्या पॅनलला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. मतमोजणी केंद्राच्या परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा बंदोबस्त तैनात होता.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.